अरे लई झकास दिसायला खास आहेत वंडरफुल, लई झकास दिसायला खास आहेत वंडरफुल. आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल, आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल.
Kranti Malegaokar यांना मी रंगमंचावर येण्याची विनंती करते. होम मिनिस्टर हा यांचा कार्यक्रम खूप गाजतो आहे, अख्ख्या महाराष्ट्रभर या कार्यक्रमाची चर्चा आहे. असे महाराष्ट्राचे लाडके देखणे भाऊजी क्रांती मळेगावकर यांना आपण सन्मानित करत आहोत. मेघराजजी राजे भोसले यांना मी विनंती करते. लाखो वहिनींच्या मनावर अधिराज्य करणारे लाखो वहिनींचे लाडके भाऊजी क्रांती भाऊजी.
झाल्या सगळ्यांच्या बत्त्या गुल. आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल, आहो भाऊजी तुमचं नावच पॉवरफुल.
पहिल्यांदा जो काही होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू झाला आदेश बांदेकरानंतर तो क्रांतीनं सुरू केला, तर त्याच्यासाठी खरंच एकदा टाळ्या, जोरदार टाळ्या. आणि त्यांच्या सौभाग्यवती अश्विनीताई आपण स्टेजवर या.
तुम्ही हाय व दोस्तीचा राजा, नुसता होतो या गाजा वाजा, किती सांगा.